हिरे माणके सोने उधळा, जय जयकार करा. जय राजर्षी शाहू राजा, तुझला हा मुजरा, मुजरा, तुझला हा मुजरा.
महाराष्ट्राचा उद्धारक तू, तू रयतेचा राजा. पददलितांचा कैवारी तू, तू श्रमिकांचा राजा.
हो पराक्रमी तू, उज्ज्वल दैवत.
त्यांचा जन्म 26 जून 1874 मध्ये कोल्हापूरमधील कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे असे होते, तर त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. राजर्षी शाहू महाराज हे एक थोर समाजसुधारक होते. शाहू महाराजांनी समाजात शिक्षण प्रसाराचे महत्त्वपूर्ण कार्य केले. राजर्षी शाहू महाराज संस्थानात विविध कलागुणांना प्रोत्साहन दिले. त्यांनी शिक्षण, कृषी, उद्योग, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रात कार्य केले. अशा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.